नेहमीच वर्दळ असलेल्या नागपूरच्या महाल परिसरात आता शांतता पसरली आहे. पोलीस सतत ॲक्शन मोडमध्ये आहेत, पण आता या संपूर्ण प्रकरणाचे धागे बांगलादेशशी जोडले जात असल्याचे दिसून येत आहे. मात्र यामागचं सत्य नेमकं काय आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. देशाच्या हृदयस्थानी असलेल्या नागपुरात नागरिकांमध्ये अजूनही सतरा मार्चला झालेल्या हिंसेची दहशत आहे. दररोज या प्रकरणात नवनवे अपडेट्स समोर येत आहे. शहरात सोमवारी उसळलेल्या हिंसाचारापूर्वी आणि नंतर सोशल मीडियावर भडकाऊ पोस्ट करणाऱ्यांविरुद्ध नागपूर पोलिसांच्या सायबर सेलने कारवाई सुरू केली आहे. अनेक अकाउंट्सची ओळख पटवली जात असून त्यांच्यावर कठोर कारवाई केली जात आहे. बुधवारपर्यंत सहा एफ आय आर नोंदवले गेले होते, पण आता ही संख्या दहावर पोहोचली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चार एफ आय आर सोशल मीडियावर आक्षेपार्ह व्हिडिओ पोस्ट करून लोकांना भडकवण्याच्या आणि भडका उडवण्याच्या प्रकरणात नोंदवले गेले आहेत. आता या प्रकरणात नागपूर पोलिसांच्या सायबर सेलने बांगलादेशातून चालवल्या जाणाऱ्या एका फेसबुक अकाउंटची ओळख पटवली आहे, ज्याने नागपुरात मोठ्या प्रमाणावर दंगल घडवण्याची धमकी दिली आहे. ही धक्कादायक पोस्ट बांगलादेशातील एका युजरने केली होती. त्यात लिहिले होते की सोमवारची दंगल ही फक्त एक छोटी घटना आहे, भविष्यात त्याहून मोठे दंगे होतील. तपासात स्पष्ट झालं आहे की हे अकाउंट बांगलादेशातूनच चालवले जात होते. सायबर सेलने फेसबुकला हे अकाउंट ब्लॉक करण्याची विनंती केली आहे. पोलीस प्रशासनाने स्पष्ट केलं आहे की अशा भडकाऊ पोस्ट करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल. या पोस्टचा उद्देश एखाद्या विशिष्ट धर्माच्या लोकांच्या भावना दुखावणे, धार्मिक तेढ निर्माण करणे आणि राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडवणे आहे. अशा पोस्ट समाजात अराजकता निर्माण करतात. सोशल मीडियाचा वापर केवळ द्वेष पसरवण्यासाठीच केला जात नाही, तर अफवा पसरवण्यासाठीही केला जात आहे. गेल्या दोन दिवसात काही पोस्टमध्ये दावा करण्यात आला की दंगलीत जखमी झालेल्या दोन जणांचा रुग्णालयात मृत्यू झाला. मात्र ही संपूर्ण माहिती चुकीची आहे. सायबर सेलने आतापर्यंत सत्त्याण्णव पोस्ट ओळखल्या आहेत, ज्या खोटी माहिती पसरवत होत्या. नागपूर पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की असत्यापित माहितीवर विश्वास ठेवू नका आणि अफवा पसरवू नका. नागपूर पोलिसांनी हिंसाचारात सामील असलेल्या व्यक्तींना पकडण्यासाठी आणि त्यांची ओळख पटवण्यासाठी अठरा विशेष तपास पथके तयार केली आहेत.
आतापर्यंत दोनशे लोकांची ओळख पटवण्यात आली असून आणखी हजार संशयितांचा शोध सुरू आहे. ही सर्व संशयित मंडळी हिंसेदरम्यान सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये कैद झाली होती. विशेष तपास पथके या फुटेजच्या आधारे आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यासाठी प्रयत्न करत आहे. आतापर्यंत नव्वद लोकांना अटक करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणात चादर हे मुख्य कारण असल्याचे सांगण्यात आले होते. चादरावर नक्की काय लिहिले होते हे समजण्यासाठी मौलवी आणि तज्ज्ञांची मदत घेण्यात आली. धार्मिक तज्ज्ञांना आणि नेत्यांना अशाच प्रकारची चादर दाखवण्यात आली आणि त्यावर कोणतीही धार्मिक वचन लिहिले नसल्याचे स्पष्ट झाल्याची माहिती पुढे येत आहे. या हिंसाचारावर प्रतिक्रिया देताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की सध्या शहरात शांतता आहे. एकोणीसशे ब्याण्णव नंतर नागपुरात दंगली झाल्या नव्हत्या, पण आता हेतुपुरस्सर हा हिंसाचार घडवण्यात आला. ज्यांनी ही दंगल घडवली त्यांना आम्ही कबरीतून सुद्धा बाहेर काढू. काही लोकांनी खोट्या अफवा पसरवून लोकांना भडकवले. कोणीही आयत जाळली नाही, चादर जाळली गेली असेही काही घडलेले नाही. ही एक कटकारस्थानातून पसरवलेली अफवा होती. या संपूर्ण घटनेमुळे नागपूरकर भीती आणि दहशतीच्या सावटाखाली आहेत. महाल परिसरातील व्यापारी, स्थानिक नागरिक सध्या धास्तावलेले आहेत आणि शांततेची मागणी करत आहे. या संपूर्ण घटनेवर तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा NavaRashtra.